पावसानं भातशेतीच्या पारंपरिक पद्धतीनं होणाऱ्या कामांचा खोळंबा केला होता.
तिकडे बघ नाही, राऊंड मारू दे ना.
तर शेताची साफसफाई, नांगरणी, तरवे भाजणी, धूळ पेरणी, मशागत ही कामं झालीच नाही आहे. पाणी साठलेल्या शेतामध्ये थेट लावणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. मात्र पावसाच्या या लहरीपणावरती मात करत भातशेतीच्या लावणीला प्रारंभ झाला.
गाणी बिनी बोलत नाही का रे?
पाणी जास्ती झालं, परत गवत जास्ती झालं, तर तरवेतनी गवत झालं, रोपं उगवली नाहीत, काही काही रोपं बुडाली गेलीत. आता थोडी थोडी उगवलेली आहेत ते आम्ही खणून लावतोय. परत गवत काढणे त्यातली जास्ती त्रासच आहे या शेतीमध्ये. पीक आता हातात येईल देव जेव्हा जोडी तेव्हा आम्हाला पीक माहिती, तसं काय माहिती पडणार नाही. कापू बी जोडी तेव्हा.
ती उकळीची अडचण झाली होती, त्याच्या आम्ही लेट झालो तो. आता सुरुवात केली आम्ही, पेरलं उगावलं म्हणून. आता पुढं आहे चांगलं अजून. आता ह्याच्यामुळे काय करतोय, पाऊस अजून येतोय जातोय, दिवसात नाही कधी सर पडते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.